सुटल्या क्रमांक 7च्या कोण होणार मानकरी? सुटर आणि सरपंच की करण आणि खुर्ची पारवाला? विदर्भ आणि मध्य प्रदेश कोण होणार 7 नंबरचा मानकरी? उजवीला आहे सरपंच आणि सुटर आणि डावीला आहे करण आणि खुर्ची पारवाला. एक टॉपच्या 7 नंबरचा सामना आणि पाहू शकता दोन्ही टॉपच्या जोड्या आपापल्या क्षेत्रात आणि शेवटच्या क्षणी ते बाजी मारले करण आणि खुर्ची पारवाला. जोड्या सुटल्या. क्रमांक 11चा कोण होणार मानकरी? दक्षिणेला आहे राणा फ्री फायर शुभम भाऊ तितिरमारे यांच्या घरचा साज आणि उत्तरेला आहे हार्दिक शर्मा नरसिंहपूर.
आरव, आरव.
कोण होणार 11 नंबरचा मानकरी?
आरव आहे.
सर्वांची उत्सुकता सिगेला. दोन्ही जोड्या आपापल्या क्षेत्रात टॉपवर आणि शेवटच्या क्षणी बाजी मारली ती हार्दिक शर्मा नर सुटल्या. क्रमांक 12 क्रमांकाच्या पिंपळगाव शंकरपटातील 12 क्रमांकाचा जोडा सुटला. दक्षिणेला मुन्ना भोयर चांदोरी खुर्द यांच्या घरचा साज आणि उत्तर धावत आहे आणि कोण होणार 12 क्रमांकाचा विजेता मानकरी? दोन्ही जोड्या टॉप आणि शेवटच्या क्षणी टॉप टाकून विजय प्राप्त केलाय. शेवटच्या क्षणी विजय प्राप्त केलाय मुन्ना भोयर. जोडी सुटण्यासाठी तयार आहे. क्रमांक 8चा कोण होणार विजेता?
पीछे नीचे, पीछे नीचे, दोनों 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 पीछे नीचे.
जाऊ दे, ड्रोन जाऊ दे. जोड्या सुटल्या. क्रमांक 8चा कोण होणार पिंपळगाव शंकरपटाचा 8 नंबरचा मानकरी? दक्षिणेला आहे रामलालजी कटरे प्रसिद्ध जोडा मालक यांचा करेली आणि अर्जुन आणि उजवीला आहे प्रसिद्ध जोडा मालक मध्य प्रदेश यांचा नंद्या आणि कराल. टॉपची चुरस सुरू आहे आणि कोण होणार 8 नंबर पिंपळगाव शंकरपटाचा पिंपळगाव केसरीचा मानकरी? अर्जुन के करायल आणि शेवटच्या क्षणी टाप मारले प्रसिद्ध. एक मिनिट, आवाज खुला ना?
वरून घ्या थोडसा, वरून घ्या.
काही क्षणात फायनलचा थरार. क्रमांक 5 चा मानकरी कोण होणार? सुटल्या पिंपळगाव सडक येथील प्रसिद्ध ऐतिहासिक शिस्तबद्ध असा पिंपळगाव सडक येथील शंकरपटाचा 5 नंबरचा मानकरी कोण होणार? उजवीला आहे रामलालजी कटरे यांचा बंडोल आणि चेतक आणि डावीला आहे बघेलेजी यांचा राम आणि लखन. कोण बाजी माराल? उजवीला आहे बंडोल आणि चेतक, डावीला आहे राम आणि लखन.
काय?
शेवटच्या क्षणी टॉप गाडी आणि ड्रायव्हिंग टॉप आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली राम आणि लखन.
हो.
निर्णय लागणार नाही. बोली व्हायच्या आधीच दोन्ही जोड्या सुटून गेलेल्या आहेत. आणि आपण मागच्या
जोडी लागली नाही आहे, कृपया वापस होऊन या.
वर्षी पण सुलतानचा आतंक आपण विसरू शकत नाही आणि या वर्षी सुद्धा त्याच जोशात या ठिकाणी
व्हायचा काही प्रॉब्लेम झाला का? 10 नंबरची चान्स वाली जोडी आहे दिलीप भाऊ. चला डॉक्टर विजय ठाकरे मुंडीपार या लवकर तुमची जोडी.
20 नंबरचा मानकरी ठरलेले
देवा शिवा.
देवा शिवा मुंडीपार मंगीझरी, ज्यांच्यामुळे या शंकरपटाला सुरुवात झाली. जोड्या सुटल्या. कोण होणार 3 नंबरचा मानकरी? डावीला आहे मागील वर्षीचा 1 नंबर ट्रॅक्टरचा मानकरी डुंगरिया आणि शेरा आणि उजवीला आहे रामलालजी कटरे यांचा जिल्हा चॅम्पियन आणि बादल.
चला
दोन्ही जोड्या सुसाट वेगाने धावत आहे. पुन्हा एकदा 3 नंबर सिटी 100 10चा मानकरी जिल्हा चॅम्पियन की बादल आणि इतिहास घडवण्यासाठी तयार आहे. जिल्हा चॅम्पियन आणि बादल संपूर्ण महाराष्ट्राच्या आनंदाचा. जोड्या सुटल्या आणि कोण होणार 6 नंबरचा मानकरी? घातक 1 नंबरचा उपविजेता सुलतान सोबत धावत आहे अंग्रेज आणि डावीला धावत आहे अजीम पटेल विहिरिया यांच्या नीलू सर्जा 88 88. कोण होणार 6 नंबरचा रोख रकमेचा मानकरी? सुलतान की दिलू 88 88? दोन्ही टॉपची जोड्या आणि शेवटच्या क्षणी टॉप टाकून विजयी प्राप्त केला आहे मागील वर्षीचा उपविजेता सुलतान आणि त्याच्या सोबत होता. जोड्या सुटल्या. कोण होणार 2 नंबरचा मानकरी? डावीला आहे ते विकास भाऊ पटले यांची पंजाबवरून झालेली नवीन खरेदी आणि पहिल्याच मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे किसन आणि कन्हैया. त्याच्या विरुद्ध जोड्या मध्य प्रदेश सोहेब पटेल नांदी यांचा रणवीर आणि राणा. कोण होणार टू व्हीलर 2 नंबरचा प्लॅटिनीचा मानकरी? कोण करणार, किसन कन्हैया की रणवीर आणि राणा? आणि थोडक्यात बाजी मारली ते रणवीर आणि राणा.